आमदार अमोल खताळ पाटील आणि महायुतीच्या वतीने दीपावली फराळ व स्नेहमिलन कार्यक्रम मालपाणी लॉन्स येथे संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, प्राध्यापक एच झेड देशमुख, राष्ट्रवादीचे कपिल पवार, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते सुदाम सानप, बापूसाहेब गुळवे, भीमराज चत्तर, doctor Ashok Itape, advocate Shriram Ganpule, Javed Jahagirdar, doctor Somnath Kanwade, R P आयचे तालुका अध्यक्ष आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार व इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या प्रसंगी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संगमनेरी मिसळ आणि जिलेबीचा आस्वाद घेतला. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभू श्री रामचंद्र की, भारत माता की.
महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांना सर्वप्रथम तर दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक गेल्या चाळीस वर्षानंतर या संगमनेरमध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांना एक हक्काचं आज व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची संकल्पना आपले नेते आदरणीय विखे साहेब यांनी मांडली होती आणि त्यानुसार हे पहिलं वर्ष आपलं सुरुवात झालेली आहे. यापुढे प्रत्येक वर्षी प्रत्येक सण उत्सव असेल हा एक आपला परिवार, महायुती परिवार, संगमनेरचे सर्व नागरिक आपले परिवार म्हणून साजरा करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. गेल्या काही दिवसापासून आपण सगळ्यांनी जी आपुलकी, प्रेम, विश्वास, विकासाचा दीप सदैव असा प्रज्वलित राहो असे मी दीपावलीच्या निमित्ताने प्रार्थना करेल आणि शुभेच्छा देईल. खरंच किती आपल्या सगळ्यांचं ऋण, या ऋणातून मुक्त होणं या जन्मात तरी मला शक्य नाही. आणि विशेषतः मी आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, शालिनीताई विखे पाटील असेल, या कुटुंबाचा मी खरंच खूप खूप आभारी आणि ऋणी आहे का ज्यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक संधी दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आपण या तालुक्यामध्ये एक परिवर्तन करू शकलो आणि हे परिवर्तन आपण विकासासाठी केलंय. या परिवर्तनाच्या माध्यमातून आदरणीय साहेब महसूल मंत्री असताना बाराशे कोटी रुपये आपल्या संगमनेर तालुक्याला मिळाले.
मधल्या कालावधीमध्ये सगळ्या संगमनेरकरांनी अनुभवलं या तालुक्यात असलेली दादागिरी दहशत, परंतु या दादागिरी दहशतीच्या वेळेस आपलं पालकत्व विखे पाटलांनी घेऊन तुम्हाला आम्हाला संरक्षण देण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळंच कुठंतरी या संगमनेरातील जनतेला विश्वास मिळाला का इथं परिवर्तन होऊ शकतं आणि ते सगळे मा सामान्य जनता तुमच्या आमच्या पाठीशी उपस्थित राहिली. या कार्यक्रमाची संकल्पना अशी होती, रोज तुम्ही आम्ही भेटत असतो, साहेबांना भेटत असतो, प्रत्येक कामानिमित्त भेटत असतो, परंतु आज कुठलंही काम कुठलीही काही गोष्ट नसताना फक्त एक स्नेहमिलन आणि संवादाचा निर्णय आम्ही घेतला होता. आणि खरंच खूप आनंद होतो का या कार्यक्रमासाठी ना कुठला कारखान्याचा कर्मचारी आहे, ना कुठला दूध संघाचा कर्मचारी आहे, ना कुठला सोसायटीचा कर्मचारी आहे. ही आमचे मावळे, या मावळ्यांच्या जीवावरती आम्ही संगमनेरची मोठी लढाई, विधानसभेची लढाई जिंकलो होतो. आणि आता सुद्धा तुम्हाला आम्हाला पुन्हा मला आठवतं, मागची दिवाळी आठवती, तुमच्या बरोबर तुमच्या प्रत्येकाच्या बरोबर संवाद साधून प्रत्येकाच्या सहवासात राहून जे तुम्ही तन मन आणि धनाने विधानसभा निवडणुकीमध्ये काम केलं होतं, ती मोठी लढाई होती. पण छोट्या लढाया सुद्धा आपल्याला गाफील राहायचं नाहीये. येणाऱ्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, आपला महायुतीचा भगवा तिथं आपल्याला फडकवायचा आहे. आणि साहेब, या निमित्ताने मी आपल्याला खरंच शब्द देतो, संगमनेरमध्ये न भूतो न भविष्य अशा पद्धतीने यापुढील कालावधीमध्ये काम होईल. साहेब, तुम्ही आमदारकीची जबाबदारी दिल्यानंतर प्रत्येक मंगळवारी तुमच्या मागे लागून प्रत्येक मंत्र्याकडे मी तुम्हाला हक्काने घेऊन जातो आणि तुम्ही सुद्धा एक वेळ राहता मतदारसंघाला कमी निधी द्या, पण माझ्या संगमनेरला अमोलला निधी दिला पाहिजे अशी भूमिका घेता, त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी येतं साहेब. मधल्या कालावधीमध्ये काही रस्ते ठेकेदारांच्या चुकीमुळे पुन्हा गेले. मी साहेबांना सांगितलं तर साहेबांनी जयकुमार गोरे साहेबांना लगेच सांगितलं का अमोलचे जे रस्ते गेले ते परत आपल्याला द्यायचे. आणि मला खात्री आहे, ज्या पद्धतीने प्रत्येक विभागाच्या वतीने संगमनेरसाठी निधी आणलाय, साहेबांच्या माध्यमातूनच गेल्या कित्येक वर्षापासून भोजापूरला पाणी मिळत नव्हतं. यावर्षी पाऊस दरवर्षी होत होता, पण यावर्षी साहेब सांगायला आनंद होईल, दोन टीएमसीच्या पुढे पाणी भोजापूर पूर ओव्हरफ्लोचं पाणी आपण प्रत्येक गावातील बंधारे आपल्या मार्गदर्शनाखाली भरून दिले. आज तळेगाव निमोण भागामध्ये पाणीच पाणी झालेलं दिसतंय आणि आपल्याच आशीर्वादाने साकूर पठार भागाचा सुद्धा जो पाण्याचा प्रश्न होता, ज्या एल I S असेल, बॅरेजचा असेल, हा सगळा विषय सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच मार्गी लागतोय. नगर विकास खातं तसं बघितलं तर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खातं आहे आणि नगर विकास खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिला निधी संगमनेर नगरपालिकेला पाच कोटी रुपये आपण आणला.
आणि या पुढील कालावधीमध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी साहेब संगमनेरला आले होते त्यावेळेस आपण साहेबांकडे मागणी केली होती, त्या सगळ्या मागण्या शिंदे साहेब असेल, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असेल व आपले पालकमंत्री पालकत्व ज्यांनी घेतलंय ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुका एक विकासाचं मॉडेल येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी यशस्वीपणे करून दाखवू. परंतु एक आपल्या सगळ्यांना आज या निमित्ताने सांगू इच्छितो का मधल्या कालावधीमध्ये पराभवामुळे बावचाळलेले काही लोक, ज्यांना असं वाटतं का आमचा पराभव कुणीच करू शकत नव्हतं, परंतु तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने एक सामान्य कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस त्यांचा पराभव केला तर मधल्या कालावधीमध्ये मला आठवतं त्यांना ईव्हीएममध्ये फॉल्ट दिसला, ईव्हीएमच्या नावाने त्यांनी आरडाओरडा केला, जिल्हाधिकाऱ्यांकडे पैसे भरले, नंतर त्यांना कळालं इथं काय आपली डाळ शिजणार नाही, अर्ज गपचीप मागे घेतला. आता काय तर त्या राज ठाकरेंना पुढं काढलंय आणि त्यांना सांगताय का संगमनेरमध्ये मी एक लाख मताने माझा पराभव झाला. मी या निमित्ताने खरंच सांगेल, आपला विजय दहा हजार पाचशे साठ मतांनी झाला, त्यावेळेस थोडं पुढं तरी तुम्ही आम्ही गाफील राहिलो. यांच्या बोगस मतदानापायी यांनी बोगस नोंदवलेले मतदान प्रत्येक वार्डामध्ये बोगस नोंदवलेले, यांच्या कॉलेजच्या बोगस विद्यार्थ्यांच्या आपला विजय हा पन्नास हजाराच्या पुढे झाला असता, परंतु त्यावेळेस आपण कमी पडलो. आज नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे समोरच्या लोकांनी बोगस मतदान नोंदवलंय ही तुमची आमची जबाबदारी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने बूथवर थांबून प्रत्येकाने तिथं लक्ष देऊन बोगस मतदान होणार नाही आणि त्याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. त्यामुळं.
आणि सत्ता संघर्षाच्या विरोधामध्ये आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे एक जीवानं आपण या तालुक्यात परिवर्तन घडवलं. आणि मला या निमित्तानं आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांच्या मनापासून अभिनंदन करायचं आहे. मागच्या दिवाळीला आपण ह्या वर्षाच्या मध्ये एक अनोखी भेट आपल्या तालुक्याला दिली. एक सामान्य कार्यकर्ता अमोल भाऊच्या रूपाने तालुक्याला एक मोठी या ठिकाणी भेट आपल्या जनतेने दिली. आता या येणाऱ्या दिवाळी, आता जी दिवाळी आपण साजरी केली, या दिवाळीची भेट येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका ही अशीच भेट आपण महायुतीला दिली पाहिजे, अशा प्रकारचा निर्धार आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आज फार बोलणार नाही, विस्तार अमोल भाऊंनी भाषण केलेलं आहे.
पुष्कळ आरोप प्रत्यारोप होत राहतात. आता आपण एकच लक्ष ठेवलं पाहिजे, लोकांनी या सगळ्या आरोपांना जुगारलेलं आहे, लोकांनी सगळ्या या प्रस्थापितांना मुठपाती दिलेली आहे. आता आमच्या निवडणुका झाल्या, आता तुमच्या निवडणुका आहे, म्हणून पुढे प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही. जो महायुतीचा उमेदवार ठरेल जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, नगरपालिकेला, त्या उमेदवाराचं आपण निष्ठेने काम करायचं. हा संकल्प या दिवाळीच्या स्नेहमेळाच्या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. ते माझं याचं पटत नाही, माझं त्याचं पटत नाही, विधानसभेला मी सगळं पाहिलेलं आहे. मी मुद्दाम आपल्या तालुक्यातल्या बहात्तर लोकांनी तयार केली होती, म्हणजे आपसात कधी एकत्र बसत नव्हते. जसं ते ऋतिक रोशनचा पिक्चर आहे ना, कोणता आहे तो, कोणता सिनेमा आहे ऋतिक रोशनचा तरी, ते गरीबाची मुलं शिकवले ना त्यांनी, कोणता आहे? हा, अरे क्रिश नाही, क्रिश तर गेला सुपर काय, सुपर सुपर थर्टी हा मारतो त्याच्यावर. तर आपण एवढे गाणे ऐकले भारावून गेलो की आपल्याला काही पुढं सुपर थर्टी सिनेमा तसे सुपर सेवन्टी टू आपण काय आलेलो, पण त्याचा परिणाम असा झाला की सगळ्यांनी एक दिलानं एक जीवानं जे काम केलं त्याचं फळ आपल्या तालुक्याला मिळालं, आपल्या सगळ्यांना महायुतीला ठिकाणी मिळालं. तो संकल्प आपल्याला करायचा आहे. तो संकल्प करून उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये शत प्रतिशत महायुती झेंडा सगळ्या संस्थेत फडकला पाहिजे, हा संकल्प या निमित्तानं आपण करूया. एवढ्याच या निमित्तानं सांगतोय. बऱ्याच वेळ झाला आहे, खरं म्हणजे मलाही भूक लागलेली आहे, मी तिकडे सारखं पाहतोय, पण तिकडे अगोदर टेबल भरलेले अगोदर. मी आम्हाला सांगत होतो की मिसळ पावचं आहे काहीतरी, थोडं आमची मिसळ पाव चांगली आहे, मला माहिती आहे पाव कशी आहे, पण मिसळ निश्चित चांगली आहे असं मला हरकत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखसंपन्नता लाभो, सर्वांना उत्तम आयुष्य लाभो आणि परमेश्वरांना आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वर परमेश्वराच्या चरणी करतो. मला मनापासून अरण्येश्वराचे लोक आहेत, संगमनेरचे लोक आहेत, सगळे जिल्ह्यातच कलाकार होते. आपल्या जिल्ह्यामध्ये किती चांगले कलाकार आहेत मला पाहायला मिळाले. चला एकदा टाळ्या टाळा वगैरे लावतात अभिनंदन. मी त्यांना मदतून सांगायचं हे गाणं वाजवा, ते गाणं वाजवा, तुमचा उत्साह वाढवा म्हणून. पण अतिशय आपल्या जिल्ह्यातल्या कलाकारांनी उत्तम प्रकारे सादरीकरण केलं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या इथं सिने कलावंत आमच्या गुंजाळ आहे ना, काय नाव त्यांचं? वृषाली गुंजाळ. मला गुंजाळ आडनाव माहिती, वृषाली गुंजाळ ताई, त्यांचं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा दीपावलीच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार साहेबांना विनंती आहे की कृपया त्यांनी थांबावं. पत्रकारांची.